Shri Swami Samarth. साप्ताहिक राशी भविष्यामध्ये आपलं स्वागत आहे. रविवार पाच जानेवारी दोन हजार पंचवीस ते शनिवार अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस या आठवड्याचा आपण साप्ताहिक राशी भविष्य पाहूयात. या आठवड्यातील महत्त्वाचे दिवस पुढील प्रमाणे आहेत. सात जानेवारी रोजी दुर्गाष्टमी आहे आणि शाकंभरी देवीच्या उत्सवास प्रारंभ होत आहे. दहा जानेवारी रोजी पुत्रदा एकादशी आहे. अकरा जानेवारी रोजी शनी प्रदोष आहे. या आठवड्यामध्ये कुठल्याही ग्रहाचं राश्यांतर नाही. या आठवड्यामध्ये चंद्राचं भ्रमण प्रमुखतः मीन, मेष आणि वृषभ राशीमध्ये आहे. साप्ताहिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आठवड्याची सुरुवात थोडी संथपणे होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला खर्चाच्या प्रमाणामध्ये थोडी वाढ होईल. अनपेक्षितपणे काही खर्च वाढण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये विरोधकांचा त्रासही वाढण्याची शक्यता आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे पाच, सहा आणि सात हे तीन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा विशेष सावधानता बाळगण्याचा आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल, परंतु आठवड्याची सुरुवात तुम्ही सावधपणे करावी. व्यावसायिक निर्णय घेत असताना किंवा आयुष्यातले महत्त्वाचे निर्णय घेत असताना तुम्ही वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. गुरुजनांच्या सानिध्यामध्ये राहावं. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असताना विशेष दक्षता बाळगावी. आठवड्याची सुरुवात जरी तुमची थोडी नकारात्मकतेनं आणि संथपणे होत असली तरी देखील आठवड्याचे आठ, नऊ, दहा आणि अकरा जानेवारी हे चार दिवस तुमच्यासाठी प्रगतिकारक आहेत. या चार दिवसांमध्ये तुम्हाला भाग्यकारक ग्रहमानाचा लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा या चार दिवसांमध्ये तुम्ही पाठपुरावा करावा. आठवड्याची सुरुवात जरी संथपणे झालेली असली तरी देखील पुढील चार दिवस तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचे आहेत. या चार दिवसांमध्ये तुम्हाला प्रगतिकारक ग्रहमानाचा लाभ होईल. आठवड्याची सुरुवात जरी तुमची नकारात्मकतेनं झाली तरी देखील सावधपणे निर्णय घ्यावेत. पुढील चार दिवस तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. या नकारात्मकतेचा तुमच्या मनचित्त स्वास्थ्यावरती कुठलाही वाईट परिणाम होऊ देऊ नये, त्यासाठी आत्मविश्वास टिकून राहावा. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना या आठवड्यामध्ये दक्षता बाळगणं जरी गरजेचं असलं तरी देखील पुढील चार दिवस तुम्हाला उत्तम लाभाचे जातील. या चार दिवसांमध्ये तुमची भाग्यवृद्धी होईल, आर्थिक निर्णय योग्य ठरतील, व्यवसायामध्ये प्रगती होईल, नोकरदार मंडळींना मोठे निर्णय घेता येतील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता आठ, नऊ, दहा आणि अकरा जानेवारी या चार दिवसांमध्ये तुम्हाला लाभलेली आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. कुठल्याही वादाच्या केंद्रस्थानी आपण असणार नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. प्रसंग परिस्थितींचा अंदाज आल्याशिवाय या आठवड्यामध्ये कोणाकडेही मत व्यक्त करू नये. चुकीच्या व्यक्तींकडे आपलं मत प्रदर्शन केल्यास तुम्हाला दीर्घकाळ त्रास होण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला संमिश्र ग्रहांचा लाभ होणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज येणार नाही. बऱ्याचदा तुमचे निर्णय चुकण्याची शक्यता आहे.
आणि यामुळे निर्माण झालेले नकारात्मकता, यामुळे निर्माण झालेली उद्विग्नता कमी करण्यासाठी मंगळवारी सात जानेवारी रोजी तुम्ही कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन कुलस्वामिनीच्या स्तोत्राचा पाठ करावा आणि कुलस्वामिनीची खणा नारळानं ओटी भरावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये या आठवड्यात मोठी वाढ होईल. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढणार आहे. परंतु या आठवड्याचे आठ आणि नऊ जानेवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या आठवड्याच्या मध्यामध्ये आलेले हे दोन चुकीचे दिवस किंवा प्रतिकूल दिवस तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचा वाढलेला वेग मंदावणारे ठरतील. त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. आठवड्याच्या सुरुवातीला किंवा शेवटी जर प्रतिकूल दिवस आले तर आठवड्याचा अंदाज आपल्याला योग्य पद्धतीने घेता येतो आणि कामांचं नियोजन करता येतं. परंतु वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आठवड्याच्या मध्यामध्ये आठ आणि नऊ जानेवारी हे दोन दिवस प्रतिकूलता दर्शवणारे आहेत. त्यामुळे तुमच्या कामाचा वाढलेला वेग मंदावण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नये. या दोन दिवसांमध्ये आर्थिक फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत केल्यास आठवड्याचे इतर दिवस तुमच्यासाठी उत्तम लाभाचे जाणार आहेत. पाच, सहा आणि सात जानेवारी हे तीन दिवस तुम्हाला दूरच्या गोष्टींचे लाभ देणारे आहेत. म्हणजे व्यवसायानिमित्त तुम्ही दूर प्रवास केला त्यातून तुम्हाला काही लाभ होतील किंवा तुम्ही पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा तुम्हाला लाभ होईल किंवा आज तुम्ही एखादी दूरगामी दृष्टिकोन ठेवून केलेल्या गुंतवणुकीचा लाभ तुम्हाला भविष्यामध्ये होईल. त्यामुळे पाच, सहा आणि सात हे तीन दिवस गुंतवणुकीच्या दृष्टीने अनुकूलता प्रदान करणारे आहेत. त्यामुळे कमोडिटी मार्केट, शेअर्स आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी पाच, सहा, सात जानेवारी हे तीन दिवस विशेष अनुकूलता दर्शवणारे आहेत. भाग्यकारक ग्रहमानाचे यामध्ये तुम्हाला लाभ होईल. तुमच्या लाभाच्या प्रमाणामध्ये या तीन दिवसांमध्ये वाढ झालेली आहे. आधी सांगितल्याप्रमाणे आठ आणि नऊ हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये महत्त्वाच्या कामांचं नियोजन करत असताना विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. कोणाचंही मन आपल्याकडनं दुखावलं जाणार नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या दोन दिवसांमध्ये नातेसंबंधांमध्ये वितुष्ट येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. त्यानंतरचे जे दोन दिवस आहेत दहा आणि अकरा हे दोन दिवस पुन्हा तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील आणि भाग्यवृद्धी करणारे ठरतील. या आठवड्यामध्ये आलेली ही ग्रहांची संमिश्रता तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सावधानता बाळगण्याचा संकेत देणारे आहेत. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना या आठवड्यात विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये मंगळवारी सात जानेवारीला दुर्गाष्टमी आहे आणि शाकंभरी देवीच्या उत्सवास प्रारंभ होत आहे. या दिवशी तुम्ही कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन खणा नारळानं ओटी भरावी आणि कुलस्वामिनीला पांढऱ्या फुलांचा गजरा अर्पण करावा. त्याचबरोबर शनिवारी अकरा जानेवारी रोजी येणाऱ्या शनी प्रदोषाच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही दिवा लावावा आणि एक मूठ तांदूळ अर्पण करावेत.
मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आहे. नवीन योजना राबवण्याचा आहे. धार्मिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. भागीदारी व्यावसायिक आणि कारखानदारांसाठी हा आठवडा विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. नवीन वाहनं विकत घेणं, यंत्रसामुग्रीची खरेदी करणं, नवीन वास्तू विकत घेण्याच्या दृष्टीनं नियोजन करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी हा आठवडा तुम्ही राखीव ठेवावात या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करावेत. या आठवड्यामध्ये तुम्ही केलेलं नियोजन आणि प्रयत्न तुम्हाला भविष्यामध्ये उत्तम लाभ देणारे ठरणार आहेत. त्यामुळे हा आठवडा मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी विशेष महत्त्वाचा आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे पाच दिवस तुम्हाला ग्रहांची अनुकूलता लाभलेली आहे. यामध्ये तुम्हाला मोठे अधिकार प्राप्त होतील. सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसन्मानाच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना या आठवड्यामध्ये तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. अधिकारी वर्गासाठी येणारा हा आठवडा उत्तम लाभ देणारा ठरेल. मोठ्या जबाबदारीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता अधिकारी वर्गासाठी प्राप्त झालेली आहे. खाजगी कंपन्यातील उच्चपदस्थ अधिकारी, सरकारी अधिकारी यांच्यासाठी हा आठवडा विशेष महत्त्वाचा आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही मोठे निर्णय घेऊ शकाल, नवीन योजना राबवू शकाल. या आठवड्यामध्ये लोखंडाशी निगडीत व्यापार करणारे मंडळी, भुसार मालाशी निगडीत व्यापार करणारे मंडळी, शेती शेतीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणारे मंडळी, त्याचबरोबर बांधकाम व्यावसायिक, शेअर्स, कम्युनिटी मार्केटमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आठवड्याच्या सुरुवातीपासूनच अनुकूल ग्रहमानाचा लाभ झालेला आहे. या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगायची आहे ती म्हणजे दहा आणि अकरा तारखेला मोठे निर्णय घेऊ नयेत. या दोन दिवसांमध्ये घेतलेले निर्णय भविष्यामध्ये चुकण्याची शक्यता आहे आणि मोठं नुकसान करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आठवड्याचं नियोजन करत असताना आठवड्याच्या सुरुवातीचेच पाच दिवस तुम्ही महत्त्वाच्या कामांसाठी राखीव ठेवावेत. या आठवड्यामध्ये अनेक गोष्टींचा तुम्हाला लाभ होईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा या सर्व गोष्टी या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होऊ शकतील. त्यासाठी तुम्ही आठवड्याचं नियोजन उत्तम पद्धतीनं करणं गरजेचं आहे. मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी शाकंभरी देवीच्या उत्सवास प्रारंभ होत आहे. या मुहूर्तावर तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन तिची खणा नारळानं ओटी भरावी आणि पांढरी फुलं अर्पण करावीत. त्याचबरोबर दहा आणि अकरा तारीख जी म्हटलं आहे की या दोन दिवसांमध्ये तुमचे निर्णय चुकण्याची शक्यता आहे, नकारात्मकतेला तुम्हाला सामोरं जावं लागेल. ही नकारात्मकता तुमच्या पुढील कामांवरती वाईट परिणाम करू नये म्हणून शनिवारी अकरा तारखेला तुम्ही सकाळी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन जलाभिषेक करावा आणि तिन्ही सांजेच्या वेळेस महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दिवा लावावा.
कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे आणि मोठे अधिकार प्राप्त होण्याचा आहे. कर्क राशीच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय योग्य ठरतील. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला उत्तम ग्रहमानाचा लाभ होईल. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, नवीन यंत्रसामुग्रीची खरेदी करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी हा आठवडा तुम्ही राखून ठेवावा. तुमच्या मनामध्ये काही महत्त्वाकांक्षी योजना असतील तर या योजनांचा पाठपुरावा करणं, आखणी करणं, त्या दृष्टीनं तुम्ही अभ्यास करणं, त्या दृष्टीनं मार्केट सर्वे करणं यासारख्या महत्त्वाच्या कन्स्ट्रक्टिव्ह कामांसाठी हा आठवडा तुम्ही राखीव ठेवणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. नवीन योजना या आठवड्यामध्ये तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्राची व्याप्ती वाढण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. शेअर्स, कम्युनिटी मार्केट, बांधकाम व्यवसाय, शेती आणि शेतीशी निगडीत कार्य करणारी मंडळी, त्याचबरोबर औषधे, वैद्यकीय सेवा पुरवणारे व्यक्ती, डॉक्टर, वकील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी हा आठवडा अतिशय अनुकूलता प्रदान करणार आहे, भाग्यवृद्धी करणार आहे. आठवड्याची सुरुवातीपासूनच तुम्हाला अनुकूल ग्रहमानाचा लाभ होईल, याचा तुम्ही पाठपुरावा करावा. तुमच्या योजना राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्नरत राहावं. यामध्ये माझं उत्तम चाललेलं आहे अशा आविर्भावामध्ये जर तुम्ही आलात, अशा गृहीतामध्ये तुम्ही आलात, प्रसंग परिस्थितीला जर तुम्ही गृहीत धरलं तर मात्र तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. कार्यक्षेत्रामध्ये या आठवड्यात मोठी वाढ होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. या आठवड्यामध्ये दहा आणि अकरा जानेवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये विरोधकांच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे. हितशत्रूंचा त्रास तुम्हाला वाढू शकतो. त्यामुळे प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय या दोन दिवसांमध्ये घेऊ नयेत आणि आपलं मतप्रदर्शन करू नये. अशा परिस्थितीमध्ये आपण एखाद्या व्यक्तीकडे आपलं मांडलेलं मत हा समोरचा माणूस कशा पद्धतीनं घेत आहे याचा अंदाज आपल्याला येत नाही आणि याचा त्या माणसानं घेतलेला चुकीचा अंदाज किंवा त्या माणसाचं झालेलं चुकीचं मत आपल्याबद्दलचं हे आपल्याला दूरगामी नुकसान देणारं ठरू शकतं. त्यामुळे दहा आणि अकरा जानेवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. बाकी इतर पाच दिवस म्हणजे पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे पाच दिवस तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचे आहेत. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा उत्तम लाभाचा, महत्त्वाकांक्षी योजना राबवण्याचा आणि नवीन गोष्टी घडवण्याचा आहे. या आठवड्याच्या मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कुलदैवत आणि कुलस्वामिनीचं दर्शन घ्यावं आणि हार नारळ अर्पण करावा. आणि शनिवारी अकरा जानेवारी रोजी येणाऱ्या शनिप्रदोषाच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेस तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जावं, तिथे हार नारळ अर्पण करावा आणि कार्यसिद्धीस जाण्यासाठी प्रार्थना करावी.
सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. आठवड्याची सुरुवात तुमची थोडी संथपणे होईल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्याची सुरुवात तुम्हाला संयमानं करावी लागेल. तुमचा हा राखलेला संयम तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उत्तम लाभ देईल. तुम्ही राखलेला हा संयम तुम्हाला आठ, नऊ, दहा आणि अकरा या चार दिवसांमध्ये उत्तम लाभ देणारा ठरेल आणि भाग्यवृद्धी करणारा ठरेल. तुमच्या गुरूंवर तुम्ही श्रद्धा ठेवावे आणि महत्त्वाचे निर्णय तुम्ही या चार दिवसांमध्ये घ्यावेत. आठवड्याची सुरुवात म्हणजे पाच, सहा आणि सात जानेवारी हे तीन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या तीन दिवसांमध्ये तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होईल, खर्चाच्या प्रमाणातही थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. व्यवसायाचं नियोजन करत असताना हे तीन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. नोकरदार मंडळींनी या आठवड्याच्या सुरुवातीला विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आठवड्याच्या सुरुवातीला झालेला एखाद्या सहकार्यासोबतचा मतभेद हा तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरेल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांच्या पाठपुराव्याचा आहे. या पाठपुराव्यासाठी आठ, नऊ, दहा, अकरा हे चार दिवस तुम्ही राखीव ठेवावेत. कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये काम करणाऱ्या मंडळींसाठी हा आठवडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आठवड्याची सुरुवात जरी तुमची थोडी संथपणे झाली असेल, थोडी नकारात्मकतेनं झाली असेल, तरी देखील पुढील चार दिवस तुमच्या दृष्टीने उत्तम लाभाचे आहेत आणि भाग्यवृद्धी करणारे आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचा आत्मविश्वास टिकवून ठेवावा. तुमच्या राशीच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही वागावं आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी वाट पाहावी. तुम्ही राखलेला हा संयम तुम्हाला उत्तम लाभ देणारा ठरणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. या आठवड्याच्या सुरुवातीला मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कुलदैवताचं स्मरण करावं आणि महत्त्वाच्या कामांमध्ये यश येण्यासाठी प्रार्थना करावी. आणि शनिवारी अकरा जानेवारी रोजी येणाऱ्या शनी प्रदोषाच्या दिवशी तुम्ही नाथांच्या स्थानावर जाऊन दर्शन घ्यावं. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला विशेष दक्षता बाळगावी लागेल. या आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम पद्धतीने होईल. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला कौटुंबिक सौख्य, व्यावसायिक स्थिरता, सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होईल. परंतु आठवड्याच्या मध्यातले आठ आणि नऊ जानेवारी हे दोन दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करावे लागतील. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला दक्षता बाळगावी लागेल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल, परंतु तुम्हाला दक्षतापूर्वक वागणं गरजेचं आहे. नवीन योजना राबवत असताना विशेष सावधानता बाळगावी. आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम होईल. आठवड्याच्या मध्यामध्ये तुम्हाला थोड्या विरोधाला सामोरं जावं लागेल. तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होऊ शकते. जुने आजार पुन्हा उद्भवू शकतात, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर दहा आणि अकरा जानेवारीला तुमची भाग्यवृद्धी होईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकाल. व्यवसायामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. विवाह इच्छुकांचे विवाह जमण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता कन्या राशीच्या व्यक्तींना प्राप्त झालेली आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी देखील तुम्हाला या आठवड्यामध्ये दूर करता येतील. शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी हा आठवडा उत्तम लाभाचा आणि नवीन संधी देणारा आहे. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना सावध राहावं. या आठवड्याच्या मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीला तुम्ही कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन खणा नारळानं ओटी भरावी आणि गरजूंना पिवळ्या अन्नपदार्थांचं दान करावं. तुळरास तुळ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. या आठवड्यातील पाच दिवसांना तुम्हाला ग्रहांच्या प्रतिकूलतेला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे तुळ राशीच्या व्यक्तींनी हा आठवडा जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करावा. या आठवड्यामध्ये तुम्ही अनोळखी व्यक्तींबरोबर व्यवहार करत असताना दक्षता बाळगावी. प्रवास करत असताना विशेष दक्षता बाळगावी. आर्थिक नियोजन किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी या आठवड्यामध्ये विशेष काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवत असताना या आठवड्यामध्ये तुम्ही दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक गोष्टींचं नियोजन करत असताना या आठवड्यामध्ये सावध राहावं. कम्युनिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी हा आठवडा प्रतिकूलता दर्शवणारा आहे. त्यामुळे गुंतवणूक करत असताना तुम्ही शंभर वेळा विचार करावा. महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष काळजी घ्यावी. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या मंडळींनी या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही न केलेल्या एखाद्या चुकांसाठी तुम्हाला आरोपी धरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. कायद्याशी निगडीत कार्यरत असलेल्या मंडळींसाठी हा आठवडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. तुमचे अंदाज या आठवड्यामध्ये चुकण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही तुमच्या मनामध्ये निर्माण झालेली कुठल्याही प्रकारची भावना कुणाकडेही व्यक्त करू नये, याचा गैरफायदा समोरची व्यक्ती घेऊ शकेल. त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये ग्रहांची अशी नकारात्मकता असली तरी देखील आठवड्याच्या मध्यातले आठ आणि नऊ जानेवारी हे दोन दिवस तुमच्या दृष्टीने विशेष अनुकूल आहेत. या आठवड्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास आठ आणि नऊ जानेवारी या दोन तारखांना तुम्ही घ्यावेत. हे दोन दिवस तुम्ही महत्त्वाच्या कामांच्या नियोजनासाठी आणि महत्त्वाच्या कामांच्या कार्य करण्यासाठी राखून ठेवणं गरजेचं आहे. हा आठवडा तुम्ही जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत केल्यास या आठवड्याचा कुठलाही नकारात्मक प्रभाव तुमच्या भविष्यावर, तुमच्या कार्यपद्धतीवर, तुमच्या कार्यशैलीवर होणार नाही. त्यामुळे हा आठवडा सावधानतेनं व्यतीत करावा. या आठवड्यामध्ये निर्माण झालेल्या या नकारात्मकतेचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला उत्तम यश प्राप्त होण्यासाठी तुम्ही मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन खणा नारळानं ओटी भरावी आणि गरजूंना पांढऱ्या अन्नपदार्थांचं दान करावं. त्याचबरोबर शनिवारी अकरा जानेवारी रोजी येणाऱ्या शनी प्रदोषाच्या दिवशी महादेवाच्या आणि कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि हार, नारळ आणि वस्त्र अर्पण करावं.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा भाग्यवृद्धिकारक आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम होईल. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. त्यामुळे तुमचा आनंद आणि उत्साह वाढलेला असेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्ही पाठपुरावा करावा. त्यामुळे कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये काम करणाऱ्या मंडळींसाठी हा आठवडा अनुकूलता प्रदान करणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला घेतलेले निर्णय तुमचे योग्य ठरू शकतील, परंतु आठ आणि नऊ जानेवारी रोजी तुम्ही सावधपणे निर्णय घ्यावेत. महत्त्वाचे निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी या आठवड्यामध्ये तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलताही तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यात तुमचा मोठा सहभाग वाढेल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. हा आठवडा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयही तुमचे योग्य ठरतील. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. या आठवड्यात तुम्हाला कौटुंबिक सौख्य लाभेल. या आठवड्यामध्ये मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कुलस्वामिनीचं आणि कुलदैवताचं दर्शन घ्यावं. त्याचबरोबर कालभैरवाचं देखील दर्शन घ्यावं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा उत्तम लाभाचा ठरेल. महत्वाकांक्षी योजना राबवण्याचा ठरेल. भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा तुम्हाला या आठवड्याच्या सुरुवातीलाच लाभ झालेला आहे. त्यामुळे तुमचा आनंद आणि उत्साह वाढलेला असेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वाहन सौख्य, वास्तू सौख्य आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये व्यावसायिक स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. या आठवड्यामधील दहा आणि अकरा जानेवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. यामध्ये तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होईल आणि खर्चाच्या प्रमाणातही मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या दोन दिवसांमध्ये मोठी गुंतवणूक करत असताना वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. या आठवड्यामध्ये मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाचं आणि कुलस्वामिनीचं दर्शन घ्यावं आणि कार्यसिद्धीस जाण्यासाठी प्रार्थना करावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा उत्तम लाभाचा आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. नवीन योजना राबवण्याचा आहे. साडेसातीची तीव्रता या आठवड्यामध्ये कमी होईल. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला उत्तम लाभ देणारा ठरेल. नवीन योजना राबवण्यासाठी तुमचा उत्साह वाढवणारा ठरेल. या आठवड्यामध्ये तुम्ही तुमच्या प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेली कामं असतील, खाजगी क्षेत्रामध्ये केलेल्या गुंतवणुकीच्या निर्माण झालेल्या अडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल, त्या दृष्टीने तुम्ही पाठपुरावा करावा. गेल्या काही दिवसांमध्ये व्यवसायात निर्माण झालेल्या अडीअडचणी देखील तुम्हाला सोडवता येऊ शकतात. हा आठवडा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरणार आहे. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीनं हा आठवडा अत्यंतिक महत्त्वाचा ठरेल. साडेसातीच्या कालखंडामध्ये महत्त्वाचे निर्णय तुमचे जे टाळले होते, जे घेता आले नव्हते, त्या महत्त्वाच्या निर्णयांचा तुम्ही या आठवड्यामध्ये पाठपुरावा करावा.
वास्तुसौख्य, कौटुंबिक सौख्य आणि वाहन सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्याच्या मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि कार्यसिद्धीस जाण्यासाठी प्रार्थना करावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे, उत्तम लाभाचा आहे. उत्तम आर्थिक लाभ तुम्हाला या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकींपासून तुम्हाला उत्तम लाभ होऊ शकतात. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. साडेसातीची तीव्रता या आठवड्यामध्ये कमी होईल. ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींनी महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. अधिकारी वर्गासाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. व्यवसाय किंवा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेली स्पर्धा योग्य पद्धतीने तुम्हाला हाताळता येईल आणि यामध्ये तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. विरोधकांच्या आणि हितशत्रूंच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये देखील तुम्हाला यश येणार आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंतिक महत्त्वाचा आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी किंवा ज्या कामांकडे तुम्हाला लक्ष देता आलं नाही, जी कामं तुमची अडलेली होती, अशा अडलेल्या कामांचा, राहिलेल्या कामांचा, अर्धवट कामांचा पाठपुरावा करणं तुम्ही गरजेचं आहे. हा आठवडा तुम्हाला अत्यंतिक लाभ देणारा ठरेल. त्यामुळे विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. या आठवड्याच्या मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी शाकंभरी देवीच्या उत्सवास प्रारंभ होत आहे. तुमच्या कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हार नारळ अर्पण करावेत आणि कार्यसिद्धीस जाण्यासाठी प्रार्थना करावी. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. नवीन योजना राबवण्याचा आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आहे. तुमच्या मनामध्ये असलेली व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक स्थिरता तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे हा आठवडा तुमचा प्रगतिकारक आहे, भाग्यवृद्धिकारक आहे, नवीन योजना राबवण्याचा आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मोठे निर्णय घेणं, नवीन योजना राबवणं, व्यवसायामध्ये वाढ करणं, यंत्रसामुग्रीची खरेदी करणं, आर्थिक नियोजन करणं यासारख्या महत्त्वाच्या दूरगामी लाभ देणाऱ्या कामांचा तुम्ही या आठवड्यामध्ये पाठपुरावा करणं गरजेचं आहे. हा आठवडा मीन राशीच्या दृष्टीनं अत्यंतिक महत्त्वाचा आहे. ग्रहांच्या लाभलेल्या या अनुकूलतेमुळे साडेसातीची तीव्रता कमी होईल आणि तुम्हाला आठवड्याचे सातही दिवस उत्तम लाभ देणारे ठरतील. आठवड्याच्या शेवटी दहा आणि अकरा तारखेला विरोधकांचा त्रास थोडा वाढण्याची शक्यता आहे, परंतु तो तुम्ही उत्तम पद्धतीने हाताळू शकाल. उत्साह आणि नवचैतन्यानं तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायाची विस्कटलेली घडी बसवण्यासाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्ही राखून ठेवावा. भावंडांच्या आणि घरातील लहान मुलांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. मंगळवारी सात जानेवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कुलस्वामिनीच्या, कुलदैवताच्या, महादेवाच्या आणि कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि तिथे हार नारळ आणि वस्त्र अर्पण करावं.